स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून सोलापूर शहरात राजकीय हालचालींना प्रचंड वेग आला आहे. आज सोलापूरच्या राजकीय वातावरणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटने मोठी आघाडी घेतली. प्रभाग क्रमांक चौदामध्ये पक्षाच्या चारही अधिकृत उमेदवारांनी थेट जनतेच्या दारात जाऊन होम टू होम प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. राष्ट्रवादीचे शिलेदार कलीम तुळजापुरे, सैफू मणियार, साडेका याकूब शेख आणि नसीमा कुरेशी यांनी आज सकाळी विजापूर वेस आणि मुल्लाबाबा टेकडी परिसरातून आपल्या प्रचार मोहिमेचा शहराचा विकास आणि सामान्यांचे प्रश्न हा अजेंडा घेऊन हे चारही उमेदवार मैदानात उतरले आहेत. विजापूर वेस परिसरात उत्साहाचे वातावरण. मुल्लाबाबा टेकडी आणि विजापूर वेस परिसरातील गल्लीबोळात आज राष्ट्रवादीमय वातावरण पाहायला मिळाले. उमेदवारांनी घरोघरी जाऊन महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांशी संवाद साधला. केवळ मते मागण्यापेक्षा प्रभागातील प्रलंबित समस्या सोडवण्याचे आश्वासन देत उमेदवारांनी मतदारांशी भावनिक नाते जोडण्यावर भर दिला आहे.
प्रभाग क्रमांक चौदामध्ये काल तीन तारखेला अ, सगळ्यांचे चिन्ह त्या ठिकाणी वाटप झाल्यानंतर चार तारीख झाल्यानंतर आज सोमवारी विजापूर बेस इथून मुल्लाबाबा टेकडी परिसर असेल आणि मागचा सिद्धेश्वर पेठ अ, परिसर असेल, बेगमपेठ असेल, या ठिकाणी चारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी पदयात्रा करून होम टून त्या ठिकाणी प्रचाराला या ठिकाणी सुरुवात होत आहे. प्रभाग क्रमांक चौदाचे सगळे हुशार नागरिक व जनतेला आणि मतदारांना या ठिकाणी मी अ, सांगू इच्छितो, अ, चारही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तुमच्या मनासारखे त्या ठिकाणी दिलेले आहेत. आपण इथं बघू शकता, माझ्या या ठिकाणी डाव्या बाजूला सैफुद्दीन मन्यार त्या ठिकाणी उमेदवार आहेत. ते महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतात. महानगरपालिकेचा गाढा अभ्यास असलेले सैफुद्दीन मन्यार या ठिकाणी तुम्ही पाहू इच्छिता. आणि माझ्या राईट हँडला म्हणजे आमचे कलीमभाई तुळजापुरे, कलीमभाई तुळजापुरे हे मरहूम रफिक अत्तुरे साहेबांच्या सोबत गेल्या तीस वर्षापासून त्या ठिकाणी राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. प्रभाग क्रमांक चौदाचा इत्तमभूत अभ्यास त्या ठिकाणी कलीमभाई तुळजापुरेला असताना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांच्यावर त्या ठिकाणी विश्वास दाखवलेला आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक चौदाच्या महिला भगिनींना या ठिकाणी मी सांगू इच्छितो, तुमच्या सगळ्या महिला भगिनींना अजितदादांनी लाडकी बही लाडकी बहीण योजनाच्या माध्यमातून ते ओवारडी जे दिलेली आहे ते योजना तुमच्यासारख्या माझ्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे काम हे नसीमा आपा ज्यांना कुरेशी यांनी यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि माझ्या या ठिकाणी आपण इथं बघू शकता की याकूब मन्यार जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये, याकूब यमार जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेल्या जे ना पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी काम करतात. प्रभाग क्रमांक चौदाच्या त्या ठिकाणी माझ्या मतदार बांधवांना त्या ठिकाणी मी नम्र आवाहन करतो, विनंती करतो की हे जे चारी उमेदवार आहेत ते तुमच्या मनासारखे त्या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी सर्व जमिनीचे लोक राहतात, पण मनियार, बागवान, कुरेशी, शेख या ठिकाणी प्रत्येक ज जमिनीतल्या त्या ठिकाणी संधी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. मी परत एकदा या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून लाडक्या बहिणीला या ठिकाणी विशेषतः मी सांगतो, गेल्या तीन चार दिवसापासून तुम्ही बघत असाल की अजितदादांनी राबवलेली स्कीम योजना पंधराशे रुपये प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून त्या ठिकाणी चालू आहेत. मी माझ्या लाडक्या बहिणी सुद्धा त्या ठिकाणी नम्र आवाहन विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी माझ्या चारही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या. प्रभाग क्रमांक चौदा हे मॉडेल प्रभाग झाल्याशिवाय राहणार नाही.
आज प्रभाग क्रमांक चौदह में हमारा पहला दिन है प्रचार का. आज हम पहले पहले दिन में मुल्ला बाबा टेकड़ी पर आए हुए हैं. यहाँ हमारे बहनों का, भाइयों का, दोस्तों का भरघोस प्यार मिला. हमको उम्मीद है ये पैनल टू पैनल हमको मतदान करेंगे, इंशाल्लाह हमको जीत जिता कर लाएंगे.
आज प्रचार की शुरू हो गई हमारे मुल्ला बाबा टेकड़ी से. मेन समस्या हमारे मुल्ला बाबा टेकड़ी की है कि यहाँ पर गोर गरीब हैं, उनके औरतों के बहुत से काम हैं जो हर अड़चन मैं इतने बता नहीं सकता. मतलब ये मेरा जो पक्ष है, विकास का मुद्दा है और अजीत दादा जो ना काम करने वाला जो ना नेता है, ये मुद्दे पर मैं ठहरा हूँ और मेरे जितने भी वार्ड का है मैं सब काम करूंगा, इतनी मैं गवाही देता हूँ निधि लाकर.
प्रभाग क्रमांक चौदह की जो मशहूर इस इलाके की टेकड़ी है, मुल्ला बाबा टेकड़ी, यहाँ आज प्रचार की शुरुआत हमारे चाचा कलीम चाचा इनके नेतृत्व में यहाँ पे मुल्ला बाबा टेकड़ी में निकाली गई है. ये मुल्ला बाबा टेकड़ी की समस्या तो बहुत है, अल्हम्दुलिल्लाह ये हमारे पैनल पूरी कोशिश करेंगे. जैसा कि कलीम चाचा के एक सीनियर लीडर है तो उनके नेतृत्व में ये काम होगा, क्योंकि कलीम चाचा निधि लाने का काम करेंगे, क्योंकि ऊपर लेवल पर उनके अच्छे कांटेक्ट है, मिनिस्टर लेवल पर, एम एल ए लेवल पर. और इस साथ ही साथ जो हमारे लाड़की बहन योजना चल रही है, ये एन सी पी अजीत दादा गढ़ के जानिब से चालू है, जो महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री है, उन्होंने उनके जानिब से पंद्रह सौ रुपये आ रहे हैं. अब इंशाल्लाह आने वाले दिनों में पूरी कोशिश चल रही है कि इक्कीस सौ रुपये देने की, वो इक्कीस सौ रुपये भी आएंगे. और साथ ही महिला बाल कल्याण में जो महिलाओं के लिए अलग अलग योजना है, वो योजना के ऊपर हमारी पार्टी काम करेगी.
आज प्रभाग क्रमांक चौदह में हमारा प्रचार रैली शुरू हुआ है. हमने शुरुआत अल्हम्दुलिल्लाह मुल्ला बाबा टेकड़ी से की है. यहाँ पर सभी मेरे भाई और बहनें मेरे सपोर्ट में, इंशाल्लाह इनको देखकर ऐसे लगता है कि इंशाल्लाह हम चारों पैनल टू पैनल जीत कर आएंगे और अल्हम्दुलिल्लाह हम अपने कामों को अंजाम देंगे जीतने के बाद.